सगळ्यांना माहिती आहे, मी दादा देव मानतो, मरेपर्यंत जरांगे पाटील दादांचा टॅटू माझ्या छातीवर होते तो आहे पहिल्यापासून. मला एकच सांगायचं आहे की ग्राउंड लेवल काम करणं काय असतं जरा समजून घ्या सगळ्यांनी, जर 2 मिनिटं बघा. मी रथयात्रा काढली म्हणजे जो शिवरायांची पालखी आहे त्या गाडीमध्ये, तर त्या पालखीचं महत्त्व काय? आपण ज्यावेळेस गावामध्ये जातो तर प्रत्येक जाती धर्माचा समाज ना त्या रथाचं दर्शन घ्यायसाठी येतो. 2 मिनिटं. प्रत्येक जाती धर्माचा माणूस तिथं रथाचं दर्शन घ्यायसाठी येतो, शिवरायांच्या पालखीचं पूजन करायसाठी येतो. तिथं आपण जसं जरांगे पाटील बोलतायत की जाती धर्मामध्ये तेढ निर्माण निर्माण झाला नाही पाहिजे, ते मेसेज आपण त्यांना पोहोचवतो. मराठा आरक्षण काय आहे, ती जनजागृती प्रॉपर त्यांच्यापर्यंत जाते. मग अशा पद्धतीचं काय वातावरण निर्मिती केली पाहिजे. मी आता जवळजवळ 8-9 महिन्यामध्ये पहिले 3 महिने रथयात्रा पूर्ण मान खटावमध्ये काढली. आता माझी परत रथयात्रा सुरू झाली. आरक्षणाची जनजागृतीच आहे. आपण जसं आपण काय करायचं आहे, गावामध्ये जातो त्यावेळेस दोनच गोष्टी बोलायच्या. एक तर सत्ताधारी असो किंवा विरोधक, या सत्ताधारी विरोधकांनी दोघांनी आवाज नाही उठवला तर मात्र आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये यांना पाडू. मग म्हणून जरा दादा जे काही डिसिजन घेतील ते आम्ही पुढं सांगू काय असेल ते. पण आता सध्या हीच जनजागृती झाली पाहिजे. दादा हळूहळू जे पण काही डिसिजन होतील ते येतील, पण आता सध्या ह्या दोन गोष्टीवरती काम झालं पाहिजे. तर मला असं वाटतंय फक्त बोलण्यापेक्षा प्रत्येकाने ग्राउंड लेवल काम केलं पाहिजे, प्रत्येकाने घरी गावगाव टार्गेट केलं पाहिजे. मी प्रत्येक पर डे मी 3च गावामध्ये जातो. सकाळी जातो, अनाऊन्स करत जातो की बाबा आज तुमच्या इथं रथयात्रा 8 वाजता येणार आहे, 9 वाजता येणार, 10 वाजता येणार आहे. आणि परत येताना लास्टचं गाव एंडला करतो, तिथं सगळ्या गावांना एकत्र करतो, पाहिजे तर रॅली पण करतो पूर्ण गावात. आणि तिथं त्यांना प्रॉपर जरांगे दादा बोलतात, त्या दिवशीचा जो करंट मेसेज असेल तोच पोहोचवतो. तर अशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. नंतर सेकंड गाव त्या टायमिंगला बरोबर येतं, त्यांच्या दाराचं टायमिंग बघायचं, सगळं काय बघावं लागतं. या पद्धतीनं आपण जनजागृती केली पाहिजे, त्यावेळेस जाऊन ग्राउंड लेवल काम होईल. अदरवाईज फक्त भाषण ठोकण्यामध्ये काय अर्थ नाही असं मला वाटतं पर्सनली. आणि बघा, हे जर केलं तर आपल्याला एक्झॅक्टली आणि जातीचं निर्माण करण्याचं सरांनी दादांनी सांगितलंच ना की सगळ्या समाजाला सांगा की आमचा लढा सरकारसोबत आहे, ना की कुठल्या जातीपातीसोबत. तर हे मेसेज पोचवायचं आपल्याला. आणि आपल्या गावगाड्यातल्या समाजमध्ये आपलं एकामेकामध्ये उठणं बसणं जेवण नाही, सगळं सगळं काय समजतं सगळं. त्यामुळे ग्राउंड लेवल मेहनत करणार आपण केलं पाहिजे असं मला वाटतं वैयक्तिक. तर त्याच्यावरती लक्ष आहे. जय शिवराय.